नमस्कार मित्रांनो, मी विकास, पुन्हा स्वागत आहे आपलं ओढ नात्यांची आपल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आपण पाहताय आपण आता कुठं आलो आहे, गुलाबी थंडीच्या शहरामध्येच म्हणजेच लोणावळ्यामध्ये. या ठिकाणी आपले थोडं काम आहे, त्या कामानिमित्त आपण इथे आलेलो आहे. सो आता इकडनं आपण जाऊया. ॲक्च्युली सांगणार तर थोडं कावीळचा इश्यू झाला आता मला, आणि त्यासाठी आपण खास इथे औषध घ्यायला आलो आहे. त्यासोबतच आपल्याला दाखवणार आहे की लोणावळ्याचं सुप्रसिद्ध जिथे कावीळचं औषध मिळतं ते कुठल्या स्थानी आहे आणि कसं काय त्याची जागा आहे. चला तर पाहूया आपण. सो ही ट्रेन आहे 22185. या ट्रेनने आपण आता जस्ट इकडपर्यंत प्रवास होतो. इकडचं काम झाल्यानंतर आपण जाणार आहोत आई एकविरेच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, हा ब्लॉग पाहिल्यानंतर त्याच्यानंतरचा ब्लॉग आवर्जून पहा, आपल्याला एकविरा आईचं दर्शन होणार आहे. फायनली आता आपण जवळ आलो, स्टेशनपासून वॉकिंग डिस्टन्स आहे, जास्तीत जास्त 1 ते 2 मिनिटाच्या अंतर आहे. आणि तुम्हाला ॲड्रेस सांगतो, बाहेर याल रस्ता आहे स्टेशनतून बाहेर येण्याचा. समोरच आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिसेल आणि या ठिकाणी नगरपालिकेचं ऑफिस आहे. तर आपले या हातीला वळायचं आहे. ठिकाणी आलो आपण आणि ही समोरच दिसतात ही अपार्टमेंट आहे, या ठिकाणी औषध मिळतं आणि अशी इथे लाईन असते या साईडला. इथं जे औषध मिळतं ते फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि आपण इथे घ्यायला आलो. तर चला पाहूया आपण.
बाहेर जाऊन औषध टाकायचे. औषध टाकण्याऐवजी आडवं झोपायचं, मान लंबी सोडायची. जेवढं औषध दिलं तेवढं नाकात औषध टाकून घ्यायचं. दोन्ही नाकपुडीत औषध टाकल्यानंतर उभं राहायचं, वरती आकाशात एक 2 मिनिटं बघायचं. दिवसा झोपायचं नाही, रात्री झोपताना झोपून जायचं. दिवसापासून त्याचं काय करायचं. कॉफी आणि दारू दोन वस्तू या औषधाला चालत नाही. भूक लागली की सगळं खायचं एवढं एक पथ्य, बाकी काही पथ्य नाहीये. दुपारी घसा दुखायला लागला तर मिठाच्या पाण्याच्या गोळ्या करायच्या. दिवसभर सर्दी होईल, सर्दी वाटत घाम निघून जाईल. आजच्या दिवस तेलकट आंबट खायचं नाही. उद्यापासून रोजच्या जेवणात जेवता ते सगळं जेवायचं. उपाशी राहिलं तर बरं होणार नाही. फक्त 15 दिवस कॉफी प्यायची नाही आणि एक महिना संपूर्ण शाकाहारी जेवण जेवायचं. जाताना प्रत्येकाने कोपऱ्यात बोर्ड वाचलं तर सगळी माहिती दिलेली आहे. भूक लागायला लागली की समजायचं आपला रोग बरा होत चालला, सगळ्यात ताकदीच्या वस्तू खायला सुरुवात करायची. वेळेत वेळपणा महिनाभर राहील. कोणाला चक्कर येत असेल तर त्यांनी औषध टाकून घ्यायचं नाही, चक्कर पण झाल्यानंतर औषध टाकायचं. किंवा कोणी दारू प्यायलेला असेल तर त्यांनी सुद्धा औषध टाकून घ्यायचं नाहीये.
आज दिन में सोना नहीं, रात को सोते टाइम सो जाना, दिन में बैठ के रहना, घूमना फिरना. आज दिन में सर्दी होगी, सर्दी के जरिए पूरा गंदगी निकल जाएगी. भूख लगेगा, ऐसा सब चीज खाना है, कोई परहेज नहीं है. 15 दिन कॉफी पीने का नहीं और एक महीना शाकाहारी खाना खाना, नॉनवेज एक महीना भर खाने का नहीं. आज के दिन कभी तेल का चीज और खट्टा चीज खाना नहीं है. कल से रोज के खाने में खाता है वो सब चीज खाना नहीं खाएगा तो ठीक नहीं होएगा. दवा डालने के लिए लेटने का है, जितना दवा दिया उतना नाक के अंदर दवा डाल देने का है. दोनों नाकपुड़ी में दवा डालने के बाद में खड़ा रहना, ऊपर आसमान में 2 मिनट के लिए देखने का है. भूख लगने को शुरू हो गया तो समझना ठीक होने को शुरू हो गया है. सब ताकत का चीज खाने को शुरू करना है. आज का पीलापन महीना भर रहेगा. किसी को चक्कर आता रहेगा तो दवा डाल के लेने का नहीं, चक्कर बंद होने के बाद में दवा डालना है. और किसी ने दारू पिया रहेगा तो उसमें भी दवा डाल के लेने का नहीं है. दवा आज सुबह 10, 10:30 के पहले डालना है या कल सुबह 10, 10:30 के पहले डालना है. कोई गाड़ी में आए या रिक्शा में आए तो लोणावले के बाहर जाके दवा डाल देने का है. ज्या बाटलीला हात लावा तीच बाटली घ्यायची. बाटली टाकून एकाच वेळेला आहे तेवढं औषध टाकून घ्यायचे. औषध घरी जाऊन टाकायचं, इथं कोणी टाकायचं नाही आहे. औषधाची बाटली घेतली की मागं फिरायचं नाही, डाव्या त्याच्या गल्लीतनं बाहेर पडायचं. जो बाटली को हाथ लगाएंगे वही बाटली लेना है. बाटली दबा के पूरा एक साथ में है उतना दवा डाल देने का है. दवा घर पे जाके डालना है, यहाँ पे किसी ने डालना नहीं है. दवा का बॉटल लेने के बाद में पीछे मुड़ना नहीं है, लेफ्ट साइड की गली से निकल जाना है. चला घ्या बाटली आणि या. अंतर सोडून या, प्रत्येकाला औषध मिळणार आहे. ज्यांना कावीळ झालेली आहे त्यांनीच औषधाच्या बाटलीला हात लावायचा आहे. जाताना प्रत्येकाने माहिती वाटून जायची आहे. मागं फिरायचं नाही, डाव्या डाव्या गल्लीतनं बाहेर पडायचंय. कितने साल का है वो? दो दो बूंद डालना उसको, 2 दिन डालना, दो दो बूंद, ज्यादा डालना नहीं, बड़े आदमी के हिसाब.
फायनली आता आपल्याला औषधाची अशी डबी मिळाली आहे. ही नाकाद्वारे सकाळी 10, 10:30च्या दरम्यान घ्यायची आहे. एक वेळेस पूर्ण औषध यूज करायचं आहे आणि काही पत्ते ते आपल्याला पाहिलेच आपण. सो हे खूप गुणकारी औषध आहे आणि याचा ॲड्रेसही आपल्याला दाखवला. हे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि त्याच्या अपोजिट साईडलाच या ठिकाणी सर्व औषध घेऊन आलेले आहेत. दादा सकाळी 7:30 वाजता सुरू करतात औषध द्यायला. सो या ठिकाणी मित्रांनो, आपण पाहिलं असेल, कावीळ आली असेल तर लोणावळा स्टेशनपासून बस हाकेच्या अंतरावर आहे, एक 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. तो आपण या ठिकाणी येऊन औषध घेऊ शकता. तो चला मित्रांनो, या ठिकाणी आपला एक शॉर्ट व्लॉग होता, हा पूर्ण करतो. काही आपले प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा, आपल्या कमेंटला नक्की उत्तर देईल. तर चला मित्रांनो, तो आजचा व्हिडिओ इथपर्यंत थांबूया. एक शॉर्ट व्हिडिओ होता, एक माहिती होती. तर ठीक आहे मित्रांनो, पुढचा ब्लॉग नक्की बघा. आपण जाणार आहोत आई एकविरेच्या दर्शनासाठी आणि आई जगदंबेचं दर्शनही घेणार आहोत. तर चला मित्रांनो, इथं ब्लॉग एंड करू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून लवकरच भेटेल पुन्हा आपली एका नवीन छानशा व्लॉगमध्ये. Till then bye.